हा, आज शिवसेनेत काँग्रेसचे माजी खासदार milind deora यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. जाणून घेऊयात की नक्की त्यांनी काँग्रेसची साथ का सोडली 55 वर्षानंतर. सर, काय सांगाल, काँग्रेसची साथ तुम्ही 55 वर्षानंतर सोडलेली आहे आणि तुम्ही असं म्हणालात की तुमच्यासाठी आजचा दिवस हा खूप इमोशनल आहे, तुम्ही खूप इमोशनल आहात. काय कारण होतं काँग्रेसची साथ सोडण्यामागं?
अनेक कारण होतं आणि मला मीडियाच्या माध्यमातून मला सांगायचं नाही, कारण नंबर 1 कारण होतं की मला सकारात्मक राजकारण करायचे आहे अँड मुंबई, महाराष्ट्रात, देशातील सर्वसामान्यांची प्रश्न, त्यांची आकांक्षा काय आहे, त्यांची समस्या काय आहे, मुंबईमध्ये मराठी माणूस कुठे राहतो, चाळीत राहतो, भाडेकरू आहे, गिरणी कामगार आहे, BIT BDD चाळीत राहतो, त्यांची समस्या दूर करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांना कायमची घर मिळवून देण्यासाठी, पोलीस कर्मचाऱ्यांना कायमची घर मिळवून देण्यासाठी अशी भरपूर मुद्दे आहे. मला पॉझिटिव्ह राजकारण करायचं आहे. मोदीजींनी हे सांगितलं अटॅक करा, उबाठाने ते सांगितलं अटॅक करा, हे राजकारणमध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही.
तुम्ही म्हणालात की मराठी माणसासाठी, गोरगरिबांसाठी तुम्ही शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे, मात्र लोकसभा तोंडावर असताना तुमचा हा पक्षप्रवेश म्हणून आता तर्क लावले जात आहेत की तुम्हाला
तुम्ही स्पेक्युलेशनचा काम मीडियाचा काम आहे.
हां, नाही नाही नाही, पण तुम्ही तर आपल्यासोबत हे milind deora होते आणि त्यांनी सांगितलं की मी मराठी माणसासाठी, गरिबांसाठी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, कारण जे काँग्रेसचे नेते आहेत किंवा काँग्रेस पक्ष सध्या फक्त टीका टिप्पणीचं काम करत आहे आणि मला गोरगरिबांसाठी, मराठी माणसांसाठी काम करायचं आहे, म्हणून मी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे.
Thank you, thank you.